धुळे जिल्हा न्यायालयात बाल दिनाच्या सप्ताह धुळे कोर्ट न्यायालयात या ठिकाणी बाल दिन साजरा करण्यात आला. याचा मागचा उद्देश म्हणजे सर्व कौटुंबिक कलहामुळे पालकांचा सहवास मिळत नाही. असा उपक्रम राबवण्याचा एकच उद्देश असतो, पालकांनी एकत्र यावे व पालक मुले यांचे एकमेकांचे संवाद व्हावा. मुलांचा उत्साह पाहून एकमेकांचे प्रकरणे समाचार आणि निपटारा व्हावा या मागचा उद्देश असतो. म्हणून बाल मेळाचे आयोजन आज दिनांक 8/12/2024 रोजी सकाळी करण्यात आले होते. कौटुंबिक धुळे न्यायालयाच्या वतीने चमचा लिंबू, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची अशा स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. यावेळी कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश सोनिता बाळासाहेब महाले, बार असोसिएशन अध्यक्ष राहुल पाटील, कला शिक्षक केदार नाईक, दीपाली मानकर, नंदू सूर्यवंशी, किशोर मीठसागर, राकेश मोरे, भूषण दुसाने, इजाज शेख, विनायक सैंदाने आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
काय करायचंय?
गाणं म्हणणार आहे.
हो, चल. हा. दोन, तीन. एक, दोन, तीन. हा, धरायचं नाही. झालं, रेडी? एक, दोन, तीन. पाडायचं नाही, पाडलं की उचलायचं परत. बाल दिनाचा आम्ही सप्ताह साजरा करतो कौटुंबिक न्यायालय धुळे येथे. याचा मागचा उद्देश असा असतो की कौटुंबिक कलहामुळे जे लहान मुलं असतात ते एकाच पालकाच्या ताब्यामध्ये असतात आणि एक पालकांचा सहवास त्यांना मिळत नाही. तर हे असे उपक्रम राबवण्याचा आमचा उद्देश असा असतो की पालकांनी एकत्र यावं, मुलांच्या ॲक्टिव्हिटीज त्यांनी पाहावं, मुलांनाही दुसऱ्या पालकाचा सहवास मिळावा, जेणेकरून ती जी कोशात जायला सुरुवात झालेली असते एक पालकाचा सहवास मिळत नाही म्हणून, तर ते मोकळे व्हावेत आणि तसंच पालकांनी पण आपल्या मुलांच्या ॲक्टिव्हिटीज पाहून, त्यांचा उत्साह पाहून ते त्यांच्या भेटीचे किंवा त्यांच्या ताब्याचे जे काही प्रकरणं आहेत ते समोपचाराने त्यांनी मिटवावे, हा याच्या मागचा उद्देश असतो आणि त्या अंतर्गत आम्ही आजचा हा बालमेळावा आयोजित केलेला आहे. आज आम्ही कौटुंबिक न्यायालय धुळे याच्यामार्फत आज ह्या लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, चमचा लिंबू आणि संगीत खुर्ची ह्या स्पर्धा आम्ही आयोजित केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये पालकांनी आणि मुलांनी उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्याच्यामधनं आता आम्ही त्यांना पारितोषिकही देणार आहोत, जेणेकरून त्यांचा हा उत्साह वाढीस लागावा.